नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण कोबी मंचुरियनची रेसिपी पाहणार आहोत. बघता क्षणी तुम्ही बनवायला घ्याल इतकी सोपी ही रेसिपी आहे. खायला तर अतिशय भन्नाट आहे, अगदी गाड्यावर मिळतात तसेच कोबीचे मंचुरियन आज आपण घरच्या घरीच एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे कोबीचे मंचुरियन बनवत असताना यामध्ये जर तुम्हाला मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर जर वापरायचा नसेल तर त्यावरही पर्याय मी व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडणार आहे, त्यामुळे एक लाईक नक्की करून द्या. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. कोबीचा अख्खा गड्डा घेतलेला आहे आणि तो छान असा बारीक सुरीने कापून घेतलेला आहे. तुम्ही किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता, पण किसल्यामुळे कोबीला जरा जास्त पाणी सुटतं म्हणून मी सुरीने बारीक बारीक असा कापून घेतलेला आहे. आता कापून घेतलेला कोबी आता मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि त्यामध्ये आता बाकीचे सुके मसाले मी टाकणार आहे. तर त्यात सर्वात अगोदर मी ते दोन चमचेभर एवढी कश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे. तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता, कश्मीरी लाल मिरची जास्त तिखट नसते म्हणून यात मी दोन चमचे वापरलेले आहे. त्यानंतर यामध्ये मी पाव चमचाभर एवढा खाण्याचा रंग टाकत आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्याचबरोबर एक चमचाभर एवढी काळी मिरी पावडर टाकत आहे आणि दोन चमचेभर आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे. लसूण अद्रकची पेस्ट टाकल्यामुळे छान अशी चव येते. त्यानंतर एक चमचाभर इथे मी मीठ टाकत आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान हाताच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चला तर मग सर्व जिन्नस आता आपण छान असे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जेव्हाही तुम्ही चायनीज पदार्थ बनवाल तेव्हा लसूण अद्रकची पेस्ट आणि काळी मिरी हे टाकणं आवश्यक आहे. कोणत्याही चायनीज पदार्थांमध्ये हे दोन पदार्थ नेहमी वापरले जातात. तर आता सर्व जिन्नस छान असे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ॲड करायचा आहे. कोबीमध्ये सर्व जिन्नस आता व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण लगेचच यामध्ये दोन वाटीभर एवढा कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे आणि अर्धी वाटीभर आपल्याला यामध्ये मैदा टाकायचा आहे. कॉर्नफ्लॉवरपेक्षा मैदा आपल्याला या ठिकाणी कमी वापरायचा आहे, कारण की मैदा जास्त वापरला तर आपले जे मंचुरियन आहे हे जास्त वातट होतात, चिवट होतात. यासाठी कॉर्नफ्लॉवर थोडं जास्त वापरायचं आहे आणि मैदा कमी वापरायचा आहे. आता कॉर्नफ्लॉवर आणि मैदा व्यवस्थित कोबीमध्ये मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला आवश्यकता लागल्यास आपण यामध्ये पाणी वापरणार आहोत. तर हे मिश्रण आपलं जरा कोरडं वाटत आहे, तर त्यासाठी ते मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. साधारणतः तीन ते चार चम्मच एवढं पाणी मी यामध्ये ॲड करणार आहे आणि हे मिश्रण पुन्हा एकदा छान हाताने व्यवस्थित मळून घेणार आहे. चला तर मग हे मिश्रण आपण छान हाताने व्यवस्थित मळून घेऊया. यापेक्षा जास्त पाण्याची आवश्यकता यामध्ये लागणार नाहीये. एवढ्याच पाण्यामध्ये हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मळलं जाणार आहे.
तर या ठिकाणी मंचुरियनसाठीचं जे मिश्रण आहे ते आपलं इथं तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये मी फक्त दोन ते तीन चम्मच पाणी एवढंच वापरलेलं आहे, यापेक्षा जास्त पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं नाही. आणि या मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त पातळ किंवा घट्ट अजिबात बनवायचं नाही. अशाच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता आपण याचे लगेचच मंचुरियन बॉल्स तयार करून घेऊया. तर जसे अगदी गाड्यावर मिळतात तसेच आपण बॉल बनवून घेणार आहोत. जर तुम्हाला बॉल बनवायचे नसेल तर हे मिश्रण असंच तुम्ही तेलामध्ये भज्यांसारखं सुद्धा तळून काढू शकता. तर मी अशा पद्धतीचे मंचुरियन बॉल्स तयार करून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले जे बॉल आहे ते अशा पद्धतीचे तयार झालेले आहे. सर्व बॉल तुम्ही एकदाचसुद्धा बनवून ठेवू शकता किंवा लगेचच तेलामध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने बनवून सोडू शकता. तर आता काही बॉल मी तयार करून घेतलेले आहे, ते आता आपण लगेचच तळून घेऊया. त्यासाठी तेल जे आहे ते आपल्याला छान मीडियम गरम करून घ्यायचं आहे. फार कडकडीत आपल्याला हे करायचं नाही, मीडियम गरमच ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. आणि त्यात आता आपल्याला हे तयार करून घेतलेले मंचुरियन बॉल्स आहे ते आपण आता तेलामध्ये टाकून घेऊया. हे मंचुरियन तळत असताना थोडे पेशन्स ठेवावे लागतात, कारण की फास्ट गॅसवरती आपल्याला हे तळायचे नसतात. मंद गॅसवरतीच आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहे. आणि मंचुरियन टाकल्या टाकल्या आपल्याला लगेचच ते पलटवायचे नाही. साधारणतः अर्धा मिनटं हे तेलात तसेच ठेवायचे, त्यानंतर आपल्याला ते पलटवायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम छान मस्त आपले मंचुरियन बॉल्स हे तयार झालेले आहे. ते एकमेकांना चिकटले सुद्धा नाही आणि जो आपण कोबी कापून घेतला होता त्यामुळे तो मंचुरियनवरती तो छान असा दिसत आहे. मंचुरियन तळण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, कारण ते आतमध्येपर्यंत छान असे क्रिस्पी झाले पाहिजे, तळले गेले पाहिजे. जर आपण हे हाय फ्लेमवरती तळले तर वरतून त्यांचा रंग लगेचच बदलतो आणि ते आतून कच्चे राहतात. यासाठी हे एकदम क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला छान मंद गॅसवरती तळायचे आहे आणि सतत झाऱ्याच्या मदतीने असे पलटवायचे आहे, जेणेकरून ते एकसारखे असे तळले जातील. यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर वापरलेलं आहे, त्यामुळे आपले जे मंचुरियन आहे हे एकदमच क्रिस्पी होणार आहे. जर यात आपण मैद्याचं प्रमाण जास्त वापरलं असतं तर ते क्रिस्पी झाले नसते, ते वातड झाले असते. तर ही एक खास टिपसुद्धा आहे की मंचुरियन बनवत असताना कॉर्नफ्लॉवरचं जे प्रमाण आहे हे थोडं जास्त वापरावं मैद्यापेक्षा. जेव्हा कोबीचे मंचुरियन तळत आले की ते आपोआप तेलाच्या वर येतात, तेव्हा समजावं की आपले जे मंचुरियन आहे हे तळले गेलेले आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले जे मंचुरियन आहे हे तेलाच्या वर आलेले आहे, म्हणजे ते छान असे क्रिस्पी तळले गेलेले आहे. आता आपण ते काढून घेऊया. तर एकदम मस्त असा रंग आलेला आहे आपल्या मंचुरियनला. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
सेम अशाच पद्धतीने मी तुम्हाला अजून थोडे मंचुरियन जे आहे ते तळून दाखवत आहे. तर तेल आपल्याला छान मीडियम गरम करून ठेवायचे आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे मंचुरियन छान असे तळून घ्यायचे आहे. त्यात आता आपण जे मंचुरियन आहे ते आपण तेलामध्ये सोडून घेऊया. जेवढे बसतील कढाईमध्ये तेवढे मंचुरियन आपल्याला ह्यामध्ये सोडायचे आहे. आणि मंचुरियन तेलात सोडल्या सोडल्या आपल्याला त्याला लगेच पलटवायचं नाही. थोडा वेळ आपल्याला हे तेलामध्ये तसेच राहू द्यायचं आहे. त्यानंतर ते थोडेसे कडकसर लागले की त्यानंतरच आपल्याला ते पलटवायचे आहे. हे मंचुरियन आपण आता छान असे गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत तळून घेणार आहोत. जेव्हा मंचुरियन छान असे तळले जातील, ते आपोआप तेलाच्या वर येतील, तेव्हाच समजायचं की आपले जे मंचुरियन आहे ते आतमध्येपर्यंत छान असे तळले गेलेले आहे. ही मंचुरियन तळल्याची खास टिपसुद्धा आहे. त्यावरून समजावं की आपले जे मंचुरियन आहे हे छान असे तळले गेलेले आहे. मंद गॅसवरती हे मंचुरियन तळण्यासाठी साधारणतः तीन ते चार मिनटं एवढा वेळ लागतो. एवढ्या वेळेत हे छान असे आतमध्येपर्यंत छान क्रिस्पी असे तळले जातात आणि जराही तेलकटसुद्धा होत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मंचुरियनला रंग देखील खूप छान आलेला आहे आणि जी कोबी आहे ती त्यावर खूप छान दिसत आहे. तर दुसरी देखील बॅच आपली मंचुरियनची तळून तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले मंचुरियनसुद्धा मी आता तळून घेणार आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीने सर्व जे मंचुरियन आहे ते मी तळून घेतलेले आहे. तर रंग अगदी सुरेख आलेला आहे. अगदी बाजारात गाड्यावर मिळतात अगदी तसेच मंचुरियन या ठिकाणी आपले तयार झालेले आहे. तर याचा आवाज मी तुम्हाला ऐकवते, याचा क्रिस्पीनेस तुम्ही ऐकू शकता आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेले नाही, एकदम कुरकुरीत झालेले आहे. आता मी एक मंचुरियन तुम्हाला तोडून दाखवते, त्यावरून तुम्ही समजू शकता की आतमध्येपर्यंत हे मंचुरियन एकदम छान असे तळले गेलेले आहे. एकदम परफेक्ट असे मंचुरियन आपले या ठिकाणी तयार झालेले आहे. अगदी गाड्यावर मिळतात तसेच त्यापेक्षाही छान असे मंचुरियन तयार झालेले आहे. एकदा अशा पद्धतीने मंचुरियन बनवले तर तुम्ही गाड्यावर कधीच विकत मंचुरियन खाणार नाही. हे मंचुरियन तुम्ही शेजवान चटणीसोबत, टोमॅटो केचपसोबत किंवा अगदी तसेच जरी खाल्ले तरीही हे खूप छान लागतात. तर रेसिपी खूपच सोपी आहे, घरी नक्की ट्राय करून पहा. नेहमीप्रमाणेच आजची ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.